नमस्ते, नमस्कार, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनल मध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांचं मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, दोन मिनिटं फक्त तुमचे घेतो, लक्षात घ्या. आपण जर बॉम्बे हायकोर्ट लिपिक पद आणि शिपाई पद याची जर तयारी करत असाल आणि त्यातल्या त्यात शिपाई पदाची जर आपण तयारी करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. एकदम महत्वाचा व्हिडिओ असणार आहे, पाच मिनिटं वेळ जाऊ द्या, परंतु याच्यानंतर शिपाई पदाचा फॉर्म भरण्यासाठी कोणतीच अडचण तुम्हाला राहणार नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांना आजही खूप खूप अडचणी आहेत. नक्की सातवीचे मार्क टाकायचे का लास्ट इयरचे कोणते टाकायचे, दहावीचे काय टाकायचे, आठवी नववीचे काय टाकायचे, खूप मार्क या ठिकाणी गडबड आहे. विद्यार्थी मित्रांनो, नव्वद टक्के लोक हे दहावी बारावी पास झालेले, सातवी पास झालेले किंवा आठवी पास झालेले फक्त दहा टक्के लोक आहेत. ह्या सर्वांनी व्हिडिओ पाहायचा आहे, महत्वाचा व्हिडिओ आहे. आणि सर्वात महत्वाचं लक्षात ठेवा, जर तुम्हाला आपल्या शिपाई पदाला आपण फॉर्म भरला असेल किंवा अजूनही तुम्ही पुढे भरणार असाल, अजूनही दोन चार दिवस आहेत, चार पाच दिवस, तर लक्षात ठेवा या नंबर आहे आपला nine seven double six eight five three किंवा खाली तुम्हाला कमेंट खाली नंबर दिसतो कोपऱ्यात, त्या नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज करा आणि शिपाई पदाची टेस्ट सिरीज लावा. रोजचे तीस प्रश्न विश्लेषण, काही महत्वाचे चालू घडामोडीचे, काही दोन दोन गणित मराठी सगळा अभ्यासक्रमानुसार असणारी आपली टेस्ट सिरीज आहे. मित्रांनो, जास्त वेळ न घेता महत्वाच्या मुद्द्याकडे जातो. बाळांनो, आपल्या ज्या जागा आहेत ह्या आठशे सत्याऐंशी जागा आहेत. सगळ्यात महत्वाची एक गोष्ट, शिपाई जे हे पद आहे बाळांनो, शिपाई असन, हमाल असन, फराश असन, दादांनो हे फराश हमाल शिपाई हे सगळं एक, त्याचा पूर्णपणे अभ्यासक्रम एक, त्याचं पूर्ण पात्रता एक, त्याचं पूर्ण कामकाज एक आणि त्याचे पूर्ण स्किल टेस्ट एक. लक्षात घ्या, आपल्याकडं आता मी रोज त्याच विद्यार्थ्यांच्या फोन असतात दिवसभर, वय वर्ष चाळीस, बेचाळीस, एक्केचाळीस, अडोतीस असे व्यक्ती सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरणार आहेत. तर वय वर्ष बावीस, वय वर्ष वीस, वय वर्ष पंचवीस असे सुद्धा व्यक्ती त्या ठिकाणी फॉर्म भरणार आहे. लक्षपूर्वक ऐका बरं, शिपाई पदाचा जर फॉर्म भरला असेल बेटा हो, किंवा जर भरायचा असेल तर नीट ऐका, लक्षात घ्या. सातवी पाचच्या निकालाबद्दल खूप जण कन्फ्युज, सर मी क्लासमध्ये गेलो, सर आम्हाला ग्रेड वन आहे, सर आम्हाला मार्क आहे, सर माझ्याकडे सातवी पाचचा निकाल नाही, हे प्रश्न रोज ऐकतोय. बाळांनो, सातवी पाचचा जर निकाल नसेल आणि जरी असेल तर कोणासाठी तो असणं गरजेचं आहे, कोणासाठी नसला तरी चालेल गरजेचं आहे. मित्रांनो, लक्षपूर्वक लक्ष द्या इकडं. महत्वाची सूचना, सूचना क्रमांक सूचना क्रमांक दोन, लक्षामध्ये ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी मार्गदर्शक सूचना मुद्द्यामधली दोन नंबरची सूचना जाहिरातीतली समजली का नाही ना? लक्ष द्या मग इकडं.
शिपाई हमाल फराश पदासाठी इयत्ता सातवी मधील गुण नमूद करणे अनिवार्य आहे. सातवी मधले मार्क टाकणं तुम्हाला अनिवार्य आहे. सातवीचा निकाल असणं गरजेचं आहे. पाठीमागच्या वेळेस सातवीचा निकाल नसल्यावरून तुम्हाला लेफ्ट केलं होतं, म्हणजे नाव आलं नव्हतं. पण यावेळेस आपली शॉर्ट लिस्ट होणार नाही. यावेळेस आपल्याकडून हजार रुपये चलन घेतलंय, शॉर्ट लिस्ट होणार नाही. पण जर फॉर्म चुकीचा भरला तर तुमचं नाव शॉर्ट लिस्ट मध्ये नाही, कुठंच येणार नाही. फॉर्म जर चुकीचे भरले तर फॉर्म चुकीचे अजिबात भरायचे नाहीत. त्यानंतर त्यांनी पुढे सांगितलं शिपाई हमाल फराश, म्हणजे कळलं का मी काय सांगतोय? हा जो सातवीचा निकाल आहे तुमचा, सातवीचा निकाल हा तुम्हाला लागतोच, कंपल्सरी आहे. पण जर नसेल तर आता बरेच जण, आता मी सपोज माझी सातवी कधी झाली दोन हजार सात दहा दहा सात दहा अकरा बारा साली, माझ्याकडे नसता निकाल, मी काय करायचं? कोण ठेवतं ते बारीक पत्ती भेटायची एवढी एवढी, ते का दहावी बारावीची निकाल आहेत का? नाही. पुढं पहा, पुढे सांगितलंय त्यांनी शिपाई हमाल फराश पदासाठी जर उमेदवार इयत्ता सातवीची परीक्षा उत्तीर्ण असेल आणि त्याच्याकडे किंवा तिच्याकडे इयत्ता सातवीचे गुणपत्रक जर नसेल, सातवीची पत्रिका म्हणजे सातवी उत्तीर्ण आहे परंतु त्याच्याकडे गुणपत्रक नसेल व त्याच्याकडे तिच्याकडे पुढील उच्च अर्हता प्राप्त असेल, म्हणजे तुझ्याकडे सातवीचा निकाल नाही पण तू आठवी नववी दहावी बारावी graduation post graduation doctor P H D काय असेल तसं काही असू दे, ते जर असेल तर त्यांनी पुढे सांगितलंय तर त्याने किंवा तिने ऑनलाईन अर्ज भरताना इयत्ता सातवीचे गुणपत्रक नाही असं लिहावा. आणि आणि सातवीचं गुणपत्रक नाही म्हणजे तिथं डायरेक्ट मॅन्डेटरी सातवी येतं, आलं लक्षामध्ये, सेवन्थ येतं, एच एस सी येतं आणि एस एस सी येतं, सॉरी एस एस सी येतं आणि एच एस सी येतं सेवनचे. आता बरेच महाभाग आठवीचे मार्क टाकतात, नववीचे टाकतात. अरे बाबा नाही विचारलं काय टाकता बळच. बरेच जण काय करतात, आजचा फोन आहे, मंगळवेढ्याचा मुलगा होता, त्यांनी अख्खा फॉर्म भरला, सगळं झालं, तो एम कॉम झालेला होता वाटते, दहावीचे बरोबर टाकले, सातवीचे टाकले, बारावीचे टाकले, बीकॉमचे टाकले, एम कॉमचे टाकले, नाही नाही एम कॉमचे पण बरोबर टाकले, आणि त्याच्यात काहीतरी एक ऍडिशनल कोर्स झाला होता, त्याचे चुकले त्याच्याकडून टाकताना. अरे बाबा नो टाकलेच कशाला ते मार्क? त्या चुकलेल्या फॉर्ममुळे उद्या जर तो सिलेक्शन झाला ना, कोर्टाला तुमच्याकडे कमी असलं तरी चालेल, जास्त असलं तरी चालेल, पण तुम्ही चुकीचं टाकलेलं कोर्टाला चालणार नाही, लक्षात घ्या. ओके, हा मग आता त्यांनी काय सांगितलं बघा पुढं, सातवीची माहिती. ओके, त्यांनी काय सांगितलं, बारावी इत्यादी जर पुढची झाली असेल तर तुम्ही सातवीची माहिती, जसं की एज्युके, अरे दादा नो, तुम्ही सातवीवर फॉर्म भरलेत बऱ्याच जणांनी, बँक ऑफ आपलं बोर्ड ऑफ महाराष्ट्र टाकले, सातवीची परीक्षा बोर्ड घेतं का?
हा, दहावीची परीक्षा बोर्ड घेतं, स्टेट महाराष्ट्र स्टेट बोर्ड दहावीची बारावीची परीक्षा घेतं. त्याच्यानंतर युनिव्हर्सिटी लागू होतात. सातवी आठवीला विद्यालयाचं नाव टाकायचं तुमच्या शाळेचं, नवजीवन माध्यमिक विद्यालय, नूतन माध्यमिक विद्यालय, गणराज माध्यमिक विद्यालय, शिवराज माध्यमिक विद्यालय, हे तुमच्या विद्यालयाचे नाव टाकायचे आहेत. बरेच जण म्हणतात सर ते नाव बसत नाही. नाही बसत तर नवजीवन माध्यमिक विद्यालय एन एम व्ही करा ना. माध्यचं माध्यमिक करण्यापेक्षा माध्य करा, विद्यालयाचं विद्यालय करण्यापेक्षा विद्या करा. तुमच्यानुसार तुमच्या पद्धतीने करा आणि बसत नाही असं होणारच नाही. किती लांबलचक नाव बसतं. त्याच्या खाली कोपऱ्यात मोर ऑप्शन असतो, तिथं तुम्ही ऍड करू शकता. ओके, पुढे सांगितलंय पण सातवीची माहिती जशी की educational qualification, school and year of passing, details of education qualification मध्ये नमूद करावी. अशा प्रकारांमध्ये इयत्ता सातवीसाठी काल्पनिकरित्या एकूण शंभर पैकी पन्नास, काल्पनिकरित्या डायरेक्ट सांगितलंय, सॉरी काल्पनिकरित्या शंभर पैकी पन्नास टक्के. दादा सातवीचा निकाल नसेल घाबरू नको, सात दहा दहावीचा जर असं दहावीचा आहे ना, शंभर पैकी पन्नास मार्क मॅन्डेटरी कंपल्सरी टाकून द्यायचे. कंपल्सरी म्हणजे रॅन्डमली टाकून द्यायचे पन्नास टक्के. कळतंय का मी काय सांगतो? रॅन्डमली पन्नास टक्के टाकून द्यायचे तिथं. आणि जरी निकाल नसला तरी पन्नास टक्के टाकायचे आणि नाही म्हणून लिहायचं आणि दहावीचे बारावीचे मार्क व्यवस्थित टाकायचे. झाला क्वालिफाय तू, काहीच अडचण नाही. यावेळेस कोर्टाने स्वतः तिथं सूचना दिली आणि विशेष म्हणजे हायलाइट करून दिली ती सूचना. कशी हायलाइट, एकदम टाईट फिट वातावरण आहे यावेळेस कोर्टाचं. ओके, त्यानंतर त्यांनी सांगितलंय अशा उमेदवारांनी त्यांच्या उच्च शैक्षणिक पात्रता देखील भरणे अनिवार्य आहे. जर तुमच्याकडे सातवीचा निकाल नसेल, दहावी झाली बारावी झाली पण सातवीचा निकाल नाही, तर लक्षात घ्या भाऊ, तुला सातवीचा निकाल जर नसेल तर पन्नास टक्के मार्क टाक आणि दहावी बारावीचे अनिवार्य राहतील. पण पुढे त्यांनी सांगितले एखाद्याची दहावी झाली नाही, फक्त आठवी नववी झाली, आठवी नववी झाली त्यांनी शाळा सोडली, दहावीत गेले नाही पण सातवी पास आहे आणि त्याच्याकडे सातवीचा निकाल नाही तर त्याला बाकी फॉर्म भरता येणार नाही. लक्षात ठेवा, सातवीचा निकाल त्याला लागणारच. ज्याने आठवीत नववीत शाळा सोडली त्याला सातवीचा निकाल लागणार. ज्याची दहावी झाली त्याला नसला तरी चालेल, बारावी झाली नसला तरी चालेल, पण ज्याची सातवी झाली किंवा आठवी झाली किंवा नववी झाली त्याला बाकी सातवीचा निकाल कंपल्सरी लागणार आहे. आणि जर बाकी याच्याकडे निकाल नसेल तर तो भरती प्रक्रियेतून बाद. ओके, अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. कळलं सांगितलं ना? आता त्याच्यानंतर अजून लक्षपूर्वक ऐका, इकडे लक्ष द्या सगळ्यांना, एकदम महत्वाची गोष्ट सांगायची अजून एक. हा झालं, हा मुद्दा क्लिअर. दुसरा मुद्दा आता काय आहे बघा, लेक्चरचा आहे ना बोर्ड आहे ना माझा, इथे लेक्चर असतं ना पोलीस भरतीचं, दुपारचं मी इथं गण मराठी व्याकरण आणि सामान्य शिकवत असतो मी इथं दुपारची बॅचला. आता विद्यार्थी ग्राउंडला गेलेले आहेत, मग लेक्चर म्हटलं इथंच घेऊन टाकावं बोर्डवरती. असं डिजिटल बोर्ड मस्त आले महाराष्ट्रात सगळीकडे, पण ही जी मजा आहे बाळांनो पुसण्यामध्ये, शिक्षक आणि खडू आणि फळ्यामध्ये. आता हे पेन तरी हे पण थोडं डिजिटलच झालं, पण खरी जी मजा आहे ती काळा फळा आणि खडू, खडूनी लिहिणे, पुसणे, खरी पाटी पेन्सिल याच्यात मजा. ठीक आहे, असो द्या लक्ष इकडं. असो हा. मग आता बाळांनो चारित्र्य प्रमाणपत्राचं सांगतो दोन मिनिटात. चारित्र्य प्रमाणपत्र दहा वेळा सांगितले, परत परत सांगायला लावू नका. आता कोणाचं चारित्र्य प्रमाणपत्र घ्या, माणूस शहाणा असावा. तुम्ही जसे शहाणे तुमच्यापेक्षा मोठा असावा, माणूस शहाणा असावा, ब्लड रिलेशन मधला नसावा, मित्र नसावा, नातेवाईक नसावा, विषय संपला. सरपंच घालन कोणी चालन, शेजारच्या गावचा घ्या, कोणीचा घ्या, काही अडचण नाही त्याला. ओके, फक्त व्यवस्थित घ्या, चुकून देऊ नका. त्याचं नाव आज आज बरेच नाही, काल फोन आलता का त्यांनी स्वतःच नाव टाकलं तिथे एका ठिकाणी. गडबड करू नका. सायबर कॅफे फॉर्म व्यवस्थित भरा. हजार रुपये जायचे, सोपं नाही. एकाने तीन वेळा फॉर्म भरलेले, तीन हजार रुपये गेलेत, सोपं नाही. तीन हजार रुपये घातलेत तरी तिसऱ्यांदा गॅरंटी नाही अजून फॉर्म बरोबर आहे की नाही. गडबड करायची नाही. ओके, ठीक आहे. चारित्र्य प्रमाणपत्र विषय संपला. आता लक्ष द्या बाळांनो, बाय लक्ष द्या. ज्यांना ज्यांना टेस्ट सिरीज लावायची ऑनलाईन त्यांनी त्यांनी ह्या नंबरला संपर्क करा. नंबर दिसत नसेल तर इथं नंबर लिहितोय माझा, बघा. टेस्ट सिरीज लावून घ्या बाळांनो. आणि तुम्हाला एक सांगतो अजून, बरेच जण म्हणतात सर बॅच आहे का लेक्चर करायचे शिपायाला. अरे दादांनो बाबांनो, सांगितलेलं ऐकत जा. शिपायाला साडे तीस प्रश्न, त्याला बॅच करणार का तुम्ही दोन हजाराची? त्याच्यात तुम्ही काय काय ऐकणार? इतिहास ऐकणार का, भूगोल ऐकणार का, विज्ञान ऐकणार, काय ऐकणार त्या बॅच मध्ये? आणि तुम्हाला लिहायचे साडे तीस प्रश्न, त्यातले पंधरा तर तुम्हाला येणार आहेत. त्या तीस पैकी पंधरा वीस प्रश्न तुम्हाला येतात, राहतोय प्रश्न पुढचे चार पाच प्रश्नाचा फक्त. ते आपली टेस्ट सिरीज कव्हर करीन. आणि नाही झाले कव्हर तर तुम्ही काय करताय? अभ्यास करा, अभ्यास अभ्यास करायचा तुम्ही बी. टेस्ट सिरीज म्हणजे काय अभ्यास नसतो. टेस्ट सिरीज काय असतं? टेस्ट सिरीज म्हणजे तुम्ही केलेल्या अभ्यासाला एक उजळणी असती, का आपला अभ्यास किती झालाय ते आपल्या निकालातून कळतं, म्हणजे टेस्ट सिरीज असती. लक्षात ठेवा, लोड घेऊ नका. लावायची असेल बिंदास लावून टाका. आणि नंबर आहे टेस्ट सिरीज लावून टाका. शंभर रुपये मेले मोठी गोष्ट नाही, पण तुम्हाला पेपर होईपर्यंत जे काही प्रश्न हाताखालून जाणार आहेत ते एक दिशा भेटेल तुम्हाला लक्षामध्ये. आणि नुसती शिपायला नाही, लिपिकची पण आहे, लिपिकची लावायची असेल तर लावू शकता. ओके, चला त्यानंतर मित्रांनो पुढे लक्ष द्या. जे तीस प्रश्न आहेत, ओके, याच्यामध्ये काय होतंय, सगळं सामान्याने, सगळं सामान्याने याच्यामध्ये. पण आपण काय करतो, मराठीचे दोन क्वेश्चन टाकतो, ओके, जीकेचे दोन, सॉरी गणिताचे दोन क्वेश्चन टाकतो, गणिताचे दोन क्वेश्चन टाकतो, इंग्लिशचे दोन क्वेश्चन टाकतो, इंग्लिशचे दोन क्वेश्चन टाकतो, जीके मराठी गणित इंग्लिशचे दोन टाकीतो बरं का. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो ना अजून, आणि बाकीचे राहिले म्हणजे वीस ते पंचवीस क्वेश्चन जीकेचे आणि चार पाच क्वेश्चन हे हे टाकतो का, जर उद्या बायचे हा कॉम्प्युटरचे टाकतो, कॉम्प्युटरचे कॉम्प्युटरचे टाकतो एक दोन, बस संपला विषय. याच्यापेक्षा सिलेबस नाही काय. कॉम्प्युटरचे दोन तीन टाकतो, हे दोन तीन ते दोन तीन, आणि जीके एवढं जास्त कमी. आणि कोणाला टेस्ट सिरीज लावायची नसेल तर लावू नका बिंदास. टेस्ट सिरीज लावली म्हणजे तुमचं काम होईल, आणि नाही लावली मग नाही होणार, असं काही नसतं. माझे नाही कोणची लावा कोणची नका लावू, काहीच घेणं नाही. एक सांगतो, ते मुलांना सांगतो, तुम्ही शिपायाला तीस मार्क आहे, तीस प्रश्न आहे. या तीस प्रश्नाला लक्षात ठेवा, फक्त महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्राचा इतिहास बास, चालू घडामोडी थोड्याशा बास, आणि प्राचीन ब्रिटिशचे दोन तीन इतिहासाचे प्रश्न बास, आणि न्यायिक राज्यव्यवस्था, राज्यघटना, संविधान, आणि लक्षात घ्या, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपलं काय म्हणतो आपण त्याला ते हे <clears throat> संसद आणि विधिमंडळ बास, त्याचे चार सभागृह आणि चार सभागृहाची माहिती. इथंच तुमचे दहा बारा मार्क क्लिअर होऊन जातील. हा, मी म्हणत नाही माझ्याकडे टेस्ट सिरीज लावा, लावू नका, पण एक सांगतो की हे जे प्रश्न आहेत हे तुम्ही पुस्तकातून वाचून सुद्धा कव्हर होऊ शकतात. कुठली बॅच घ्यायची गरज नाही मोठी, म्हणजे लेक्चर बिक्चरची किंवा कुठलाही क्लास लावायची गरज नाही. हजार हजार दोन दोन हजार रुपये फी भरून एकदम सिंपल साधं सुटसुटीत सांगितलं. ओके, कळलं आता? आता शिपाई पदाचे ज्यांना बिंदास फॉर्म भरायचा सगळे भरून द्या. आता काय अडचण राहिली का शिपाई पदाची? काहीच अडचण ठेवली नाही आता तुम्हाला. ओके, हा, हे सिलेबसचं सांगितलं, सगळं सांगितलं, सर्व काही सांगितले. ओके, आता त्यानंतर आता पुढची गोष्ट, शिपाई पदाला बाळांनो तुमच्या वयाची जी अट आहे लक्ष द्या, ती अडोतीस आहे. ओपनची किती आहे? अठरा ते अडोतीस पर्यंत भरू शकता ओपन असेल तर. आणि इथं अडोतीस ते त्रेचाळीस पर्यंत कॅटेगरी आहे. आता त्याच्यात एसईबीसी कॅटेगरी येतच नाही बाळांनो. मात्र आपलं काय असतं, हायकोर्टचे निर्देश हे सेंट्रल गव्हर्नमेंट थ्रू असतात ना, सुप्रीम कोर्ट मार्फत. जसे आपलं डिस्ट्रिक्ट कोर्ट हायकोर्ट अंतर्गत होतं तसं ते, त्याच्यामुळे तिथे एसईबीसी येत नाही. आपण केंद्रात बऱ्याच कॅटेगरी असेल का त्या सगळे ओबीसी जातात. मात्र तिथं आता ते काय नसेल तर तुम्ही डायरेक्ट ओपन मधून फॉर्म भरा, विषय संपला. ओपन मधून काय तिथं कॅटेगरी, आरक्षण, महिला, पुरुष असं काही नसतं. ज्याच्यात क्वालिटी जो वरच्या पाहिलं पंच्याहत्तर शंभर दोनशे काय जागा आहे त्याच्यात येईन, त्याला काम होणार. ओके, फॉर्म भरताना काळजीपूर्वक भरा. फॉर्म कुठे भरायचा आहे? मुंबईला भरायचा असेल तर भरू शकता. मुंबईला होण्याचे चान्सेस जास्त, काय जागा जास्त आहेत. आलं लक्षामध्ये? औरंगाबाद असेल किंवा नागपूर असेल या ठिकाणी बरेच मुलं जाणार आहेत. आता माझ्याकडे भरपूर मुलं संपर्कात आहेत. औरंगाबाद नागपूरला पण बरेच फॉर्म गेलेत. शिपाईला मुंबईला काही कमी फॉर्म जाणार आहेत का? पण मुंबईला शिपायापेक्षा क्लर्कला लय फॉर्म, मुंबईला क्लर्कला भरपूर फॉर्म जाणार आहेत, भरपूर दाबाके फॉर्म जाणार आहेत. एवढ्या जागा आहेत म्हणलं तर आज तारीख आहे बाळांनो अठ्ठावीस, आलं लक्षामध्ये? अठ्ठावीस तारीख आहे आज, अठ्ठावीस म्हणजे तुमच्या माहिती सांगतो अठ्ठावीस एकोणतीस तारीख म्हणजे राहिलेच किती ते पाच दिवस नाही, पाच सहा दिवस राहिले. या पाच सहा दिवसात आतापर्यंत जेवढे फॉर्म नाही गेले ना तेवढे सगळे फॉर्म झाले. क्लर्कला गेले सत्तावीस हजार फॉर्म आतापर्यंत, शिपायाला पण असेच काहीतरी फॉर्म गेलेले आहेत. काळजी करू नका, व्यवस्थित फॉर्म भरा. काय अडचण आली तर आपला नंबर तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय, बिंदास कॉल करा. सर्वांनी ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपली टेस्ट सिरीज जॉईन करायची त्या सर्व विद्यार्थ्यांनी टेस्ट सिरीज जॉईन करा. अतिशय महत्वाची अशी टेस्ट सिरीज आहे का ज्याच्यामधून तुम्हाला कमीत कमी दहा ते बारा मार्क, मी सांगत नाही माझी टेस्ट सिरीज लावली म्हणजे तुमचं काम होईल, मी गॅरंटी देत नाही, पण एवढं सांगतो तुमचे मार्क वाढ होण्यास आपली टेस्ट सिरीज नक्कीच मदत करेल. ओके, ठीक आहे, धन्यवाद. भेटू परत आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय.